उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्त आम्ही एक पाच सहा जणांचा ग्रुप आहे, तर शाबूची खिचडी बनवतो आणि प्रसाद वाटप महादेव मंदिर पंढरपूर रोड या ठिकाणी करतो. तर त्यासाठी पन्नास किलो साबुदाणा भिजू घातलेला आहे आणि आमच्याकडे कुक किंवा आचार्य आहेत नागेश कोळी मंगळवेढा. आणि जसं जसं काम चालू राहील तसं तसं आम्ही हा व्हिडिओ करत राहणार आहे. म्हणजे लोकांनाही समजावं की असं मोठ्या प्रमाणात जर आपल्याला शाबू खिचडी करायची असेल तर ती कशी करावी, काय करावी याची माहिती मिळावी. आणि हा एक आमच्या सहा जणांचा सार्वजनिक उपक्रम असतो. तो सुरुवातीला आमच्या तिघापासून सुरू झाला होता. त्यात कोण कोण सहभागी आहेत हे सुद्धा मी शेवटी उल्लेख करणार आहे. तर अशी ही उद्याच्या आषाढी एकादशीसाठी प्रसाद वाटपासाठीची झालेली सुरुवात इथंपासून पुढंपर्यंत. पन्नास किलो शाबूसाठी पंधरा किलो शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे नंतर आता आम्ही मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. तर साबुदाणा भिजू घातल्यानंतर शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि याचा बारीक कुट्टा करून घेणार आहे. मोठ्या मिक्सरच्या सहाय्याने शेंगदाणे बारीक करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण बारीक असं कुट्टा करून घेतोय.
आतापर्यंत घरला गेलं तर.
ठिकाणी काल शाबू भिजायला घातलेला होता आणि तो पूर्णपणे भिजलेला आहे. आणि या बाजूला बटाटे शिजायला ठेवलेले आहेत. तर पन्नास किलो साबुदाणा व पंधरा किलो बटाटे आहेत, हे आम्ही एकत्र करणार आहोत. या ठिकाणी नागेश कोळी आचारी जे आहेत तर ते मिरच्या नीट करतायत आणि बाजूला बसलेले आहेत ते माझे वडील आहेत. आज सकाळी आम्ही महादेव मंदिरामध्ये आलो आणि या ठिकाणी शिवलिंग महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि माझ्याबरोबर आहे पियुष. तर दर्शन घेऊन आम्ही बाहेर जाणार आहोत. तर आज सकाळचं महादेवाचं दर्शन सगळ्यांना व्हावं म्हणून हा प्रयत्न. या ठिकाणी खिचडी तयार करायचं काम चालू आहे आणि हा जो आहे तो खिचडीचा पहिला लॉट तयार होणार आहे. बाजूला भिजवलेला शाबू दिसतोय.
आणि हे काम चालू आहे. समोरच्या बाजूला प्रसाद वाटपाचं काम चालू आहे आणि समोर आहेत मोहन जाधव, नंतर इथं आहेत मुकुंद गुप्ता साहेब आणि इकडं आहेत भोलेनाथ पाटील. तर ही मंडळी जी आहेत, याशिवाय या ग्रुपमध्ये मी आहे, महादेव महादेव भगत औरंगाबाद ज्यांचा नारायणा स्विमिंग पूल आहे ते आहेत आणि आमच्याबरोबर अजून बाबूराव शिंदे आणि त्यांचा परिवार, असा आमचा एक सहा जणांचा ग्रुप आहे. तो आम्ही दरवर्षी इथं प्रसाद वाटपाचं काम चालू असतं, तर ते आमचं काम चालू आहे. हा ग्रुप दोनपासून सुरुवात झालेला होता आणि आम्ही आत्ता या ग्रुपमध्ये सहा जण आहोत आणि दरवर्षी थोडं थोडं आपलं यात वाढवत चाललेलो आहोत. या ठिकाणी आमच्याबरोबरच दुसराही ग्रुप आहे की जिथं प्रसाद वाटपाचं काम चालू आहे आणि पाठीमागच्या बाजूला त्यांचा रोटरी क्लबचा आणि बाकीचा बोर्ड दिसतोय. तर या ठिकाणी असं दिवसभर प्रसादाचं वाटप चालू असतं आणि ही सगळी मंडळी आनंदानं हे काम करत असतात. वर्षातून एकदाच हे पुण्याचं काम आपल्याला करायला मिळतं आणि ही संधी आपण सोडायची नाही असं ठरवून आणि इथे येणारी मंडळी भरपूर आहेत. तर दिवसभर या ठिकाणी आपल्याला अशी दर्शनासाठी गर्दी झालेली दिसेल. तर असा हा पूर्णपणे आज दिवसभर महादेव मंदिराचा परिसर गजबजून जातो. या ठिकाणी विजयकुमार शिंदे प्रसाद वाटपासाठी आलेले आहेत आणि हे माझे जे सहकारी आहेत बाबुराव शिंदे यांचे पुतणे आहेत आणि आमच्या ग्रुपमधील हे एक सदस्य आहेत. तर आमचं हे काम असंच अविरतपणे चालू ठेवण्याचा आमचा विचार आहे. आणि अरविंद माने साहेब डी सी सी बँक शाखा मंगळवेढा व्यवस्थापक, मुख्य व्यवस्थापक आलेले आहेत, ब्रँच मॅनेजर काय म्हणायचे म्हणून आपण. आणि हा माझा मित्र आहे, आमचा वर्ग मित्र आहे, हातात हात दे. तर हा आलाय सासवडवरून, मुंबईवरून, आताच रिटायर झालेला आहे आणि उरसूळ म्हणून आम्ही हे शायरीला एकत्र होतो आणि हे त्यांचे मित्र आहेत. तुमची ओळख कशी सांगायची आहे? शिवाजी शिकरे. तर आमच्या या ठिकाणी प्रसाद वाटपाच्या ठिकाणी आले आणि त्यांनी प्रसाद घेतला. तुमचा मी मनापासून आभार आहे धन्यवाद.
आणि आम्हालाही प्रसाद घेऊन छान वाटलं.
हा घेतलं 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 चला.
बर.
पावणे अकराला निघणार आहे. परत गेले का एकदम?
बरोबर आहे. महादेव भगत कडून जे प्रतिनिधी आले आहेत सागर तडसरे, तर हा प्रसाद वाटपासाठी या ठिकाणी आलेला आहे. महादेव मंदिराकडे दिवसभर अशी समोरच्या बाजूला दर्शनासाठी गर्दी असते आणि दर्शन रांग असते. तर आज आषाढी एकादशीच्या दिवशी या परिसरात पूर्णपणे सकाळपासून संध्याकाळीपर्यंत आपल्याला ही दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी दिसून येते. तर असं हे प्रसिद्ध आमचं पंढरपूर रोडचं महादेव मंदिर आहे की या ठिकाणी पूर्णपणे दिवसभर ही अशी गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि अगदी रात्री उशीर झाला तरी या ठिकाणी आपल्याला दर्शन रांग बघायला मिळेल.